मोठी बातमी.
दोन कोटी चाळीस लाखपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ मिळत आहे.
नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना संदर्भात नवीन अपडेट. आपल्या चॅनलला नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकारने नवीन अपडेट आणलेले आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे आतापर्यंत ज्यांना मिळाले नाही त्या सर्व महिलांसाठी खुशखबर आहे. लाडक्या बहीण योजनेचा पुढचा हप्ता येत्या एक ते दोन दिवसामध्ये जमा होणार आहे. त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारची अर्जाची छाननी होणार नाही असं खुद्द महिला व बालविकास मंत्री ज्या पाठीमागे होत्या आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. मा जे काही आपला जी काही योजना आहे बघा, लाडकी बहीण योजना, याच्या संदर्भात जे काही बातम्या येत आहे त्या लाडक्या छाननी होणार. आता आता कोणत्याही प्रकारच्या अशा छाननी न होता तुम्हाला डायरेक्ट पैसे येणार आहे. सुरुवातीला तुम्ही चॅनल नवीन असेल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. लाडकी बहीण योजना ही योजना सरकारने बघा महिला व मुली ज्या आहेत त्या मुलींच्या कल्याणासाठी चालू केलेली आहे. मग आता याच्यासाठी जे काही तुम्हाला पैसे येणार आहे ते पैसे एकवीसशे रुपये आहे व ते येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्वांना जमा होणार आहे. याच्यासाठी कोणत्याही प्रकारची छाननी होणार नाही असं आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आदिती तटकरे यांनी सांगितले. मग बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे हे कोणाला येणार, कोणा कुणाला येणार नाही. तर जे काही आपल्या महिलांनी फॉर्म भरलेले आहे त्यांच्या फॉर्ममध्ये के वाय सी वगैरे सगळं अपलोड झालेलं असेल त्या महिलांना हे पैसे येण्यास सुरुवात येणार आहे. मग तुम्ही याचं जे काही आपलं लॉग इन आहे ते लॉग इन कुठे चेक करू शकता, तर आपल्या गव्हर्नमेंटचं जे पोर्टल आहे लाडकी बहीण योजना किंवा triple M L B Y या संकेतस्थळावरती जाऊनसुद्धा तुम्ही लाडकी बहीण योजनेचे जे काही अपडेट आहे ती अपडेट चेक करू शकता. आता एकवीसशे रुपये फिक्स येणार आहे असं आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी जाहीर केलेलं आहे. पूर्वीचा जो हप्ता होता तो पंधराशे रुपये, याच्यात अपडेट होऊन नवीन सहाशे रुपये तुम्हाला ॲड झालेले आहे. मग हे पैसे कधी येणार आहे याच्या संदर्भातचा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला विषय बघूया की लाडकी बहीण योजनेच्या अर्जांमध्ये कोणत्याही प्रकारची छाननी करणार नाही असं आपल्या आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. दोन कोटी पन्नास लाख एवढ्या महिलांना हे पैसे पाठीमागे दिलेले होते. त्याच्यातले मग किरकोळ कारकोळ जर काही छाननी झाली तेवढी होईल, बाकीची काही छाननी होणार नाही आणि सर्व महिलांना पैसे येणार असं आपल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तसेच आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. जे काही तुम आपले मुख्यमंत्री यांनी शपथविधी घेतलेला आहे. आणि आता याच्यानंतर आपले फॉर्मचे अपडेट जर तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मवर जाऊन आपला ओ टी पी टाकून आपल्या फॉर्मची सद्यस्थिती पाहू शकता. याच्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित आहे का हे पण तुम्हाला बघायला मिळू शकतं. जर फॉर्ममध्ये काही अडचण असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल, नाही तर तुम्हाला पैसे परत येणार आहे. आता लाडकी बहीण योजना ही योजना सर्व महिलांसाठी आहे व हिच्यासाठी पंधराशे रुपयाचे पाच हप्ते पूर्वीच्या वेळेस जमा केलेले आहे. आता याच्यामध्ये वाढ होऊन सहाशे रुपये वाढ ही अपेक्षित आहे. पण ती कधी लागू होणार याच्या संदर्भात आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की सरसकट आता पैसे वाटप होणार आहे, कोणत्याही प्रकारची नवीन छाननी होणार नाही. शासन निर्णय निघालेला आहे. सरसकट चौथा हप्ता जो का आहे तो एकवीसशे रुपये सगळ्यांना देणार येणार आहे. मग तो कधी येणार आहे तर येत्या दोन ते दिवसामध्ये सरसकट एकवीसशे रुपये येणार आहे असं आजचा महत्त्वाची न्यूज सर्वांपर्यंत भेटली असेल असं मानूया. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा उद्या ठीक दहा वाजता या सोळा बँकांना आदेश दिलेला आहे. तर या कोणत्या सोळा बँका आहे याच्याविषयीचा आपला मागचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. उद्या ठीक दहा वाजता हे चार हजार दोनशे म्हणजे दोन हप्ते सर्व महिलांना लवकरात लवकर जमा होणार आहे. जर तुम्हाला हप्ता आला असेल किंवा हप्ता आलेला नसेल तर तुम्ही तुमच्या तालुका जिल्ह्याचं लोकेशन टाकून तुम्ही चेक करू शकता आणि जी लिंक आहे त्या लिंकला वेबसाईटला व्हिजिट करून गुगलवरती सर्च केलं एल बी वाय तरी ही लिंक येत आहे. L B Y beneficiary status असं टाकलं किंवा triple M dot L B Y असं टाकलं तरी ही योजनेचं माहिती तुम्हाला सहजपणे उपलब्ध आहे. मग एकवीसशे रुपये भेटणार आहे, पण ते कधी भेटणार आहे तर या डिसेंबरमध्येच भेटणार आहे. त्यानंतर बघा, शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कोणता निर्णय घेतलेला आहे तर लाडकी बहीण योजनेमध्ये अजून काही वाढ करता येते का, त्याचबरोबर त्यांना विकासासाठी किंवा त्यांच्या व्यवसायासाठी अजून काही कर्ज देता येते का महिलांना, याच्यासाठी पण योजना लवकरात लवकर आणणार आहे. जशी महाराष्ट्राच्या राज्यांमध्ये महिलांसाठी अजून योजना असतील त्या सर्व योजना महाराष्ट्रात लवकरात लवकर येतील व महाराष्ट्राचा विकास होण्यास मदत होईल असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आता सध्या पंधराशे रुपयामध्ये सहाशे रुपये ॲड करून एकवीसशे रुपये हप्ता हा सर्व महिलांना देण्यात येणार आहे. आता बघा, महिला खुश आहेत की दोन हप्ते येणार आहे, मग एकवीसशे एकवीसशे बेचाळीसशे रुपये सर्व महिलांना येणार आहे. परंतु त्याच्या आधी त्यांनी के वाय सी करून घ्यायचं आहे, आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. काही महिलांच्या अकाउंटवरती बॅलन्स नसेल तर मिनिमम बॅलन्स चेक करून घेणं गरजेचं आहे, किंवा तुमचं खातं बंद तर पडलेलं नाही, खातं गोठवलेलं नाही, अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित बघितल्यानंतरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे लवकरात लवकर देण्यास सुरुवात होणार. लाडक्या बहीण योजनेसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आजच्या मितीला आधी आहे ती बघा, बेचाळीसशे रुपये येत्या दोन ते तीन दिवसात सर्व महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि कोणत्याही प्रकारचे खाता जे आहे ते खात्याची चेकिंग केली जाणार नाही. मग हे कोणत्या बँकांवरती लवकर येणार आहे तर जे सरकारी बँका आहे या बँकांवरती हे खा पैसे लवकर येणार आहे, बाकीच्या बँकांवरती हे पैसे थोडेसे उशिरा येणार आहे. आता ह्या कोणत्या बँका आहे त्याच्यावरती लवकर पैसे येणार आहे व त्याचबरोबर कोणती पाच कागदपत्रे लागणार आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बघा की जे काही आदित्य तटकरे यांनी सांगितल्यानुसार की आता कोणत्याही प्रकारचे चेकअप होणार नाही, सरसकट सगळ्या महिलांना पैसे येणार आहे. मग कधी हप्ता येणार आहे, सहा व आणि सातवा हप्ता उद्या जमा होणार आहे असं आपले जे काही उपमुख्यमंत्री आहे मुख्यमंत्री आहे यांनी जाहीर केलेलं आहे. लाडली बहीण योजनामुळे सरकारला बराच फायदा झालेला आहे या सरकार स्थापनेमुळे, त्याच्यामुळे आता ही योजना कंटिन्यू राहणार आहे व हिच्यात कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही आणि तशीच तडजोड आता आपल्या अर्थसंकल्पात करली जाणार आहे. पुढचा जो अर्थसंकल्प सादर होणार आहे या अर्थसंकल्पामध्ये याच्यासाठी विशेष निधी राखून ठेवणार आहे असं आपल्या ज्या महिला व बालविकास मंत्री आहे यांनी सांगितले आहे. आता बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणाला उशीर होणार आहे, फक्त आता याच महिलांना पैसे येणार आहे असं का म्हटलेलं आहे, कारण तुमचं के वाय सी अपडेट असेल, काही डॉक्युमेंट पेंडिंग असेल तर तुम्हाला हे पैसे येणार नाही. तुम्ही इतर कोणत्या योजनांचा फायदा घेतला असेल तरीसुद्धा हे पैसे येणार नाही. तुमच्या घरातील कोणी नोकरीला असेल तरीसुद्धा पैसे येणार नाही. आता लाडकी बहीण खुश होणार आहे आणि एकवीसशे रुपये वाटप सरसकट सगळ्या महिलांना सुरू होणार आहे. आता बघा, एकवीसशे रुपये ही फार मोठी अमाऊंट आहे, कारण तुम्ही जर पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला जवळजवळ दोन अडीच कोटी महिला या योजनेचा फायदा घेत आहे. हे म्हणजे सरकारच्या तिजोरीवरती थोडासा भार पडणार आहे, त्याच्यामुळे थोड्याशा डेटमध्ये मागे पुढे होऊ शकतं, परंतु हे पैसे आता कंटिन्यू येणार आहे असं आपले अर्थमंत्री असतील किंवा जे काही महसूल खात्याचे मंत्री असतील यांनी पण जाहीर केलेलं आहे. त्याच्यानंतर अर्थ आता बघा, लाडली बहीण योजनेच्या कोणत्या महिलांना टेन्शन आहे, तर ज्यांचे कागदपत्र पेंडिंग आहे, ज्यांनी कागदपत्र व्यवस्थित दिलेले नाही किंवा जे काही हमीपत्र आहे ते हमीपत्रामध्ये चुकीची माहिती दिलेली असेल तर त्यांच्यासाठी टेन्शन वाढणार आहे. कारण का बघा, चुकीची माहिती दिली असेल तर तुम्हाला पैसे येणार नाही, तुमचं उत्पन्न जास्त असेल, तुमच्या घरामध्ये कोणी नोकरीला असेल किंवा तुम्ही इतर अन्य योजनेचा फायदा घेत असेल तर ह्या योजनेचा फायदा तुम्हाला घेता येणार नाही. अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा फायदा हा ठराविक महिलांना आता इथून पुढचे नियम आणि अटी कडक होत जाणार आहे. आणि त्यानंतर कोणत्या दहा बँका आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहे. बघा, या ज्या नॅशनलाइज बँक आहे, Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara, Central Indian Overseas, Punjab National, Punjab Sind, State Bank, Union Bank या बँकांच्या खात्यांवरती सुरुवात आधी पैसे येणार आहे. त्याच्यानंतर ज्या उरलेल्या बँका आहे प्रायव्हेट, या बँकांवरती पैसे येणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यानंतर लाईक, कमेंट आणि शेअर करा व आपण कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या तालुक्यातून आहे हे आम्हाला कळवा व त्याचबरोबर नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.